आव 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 काय करते मग, कशी आव आव करते. फसवला का काय? <laughs> फसून गेली. लागली लागली मोठी मोठी बा. इथं इथं इथं. पब्लिक, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आता चाललोय वल्गन आले तर वल्गनीला चाललो. पप्पांना सांगितलं तुम्ही चला पुढं, मी चाललो आता वल्गनीला. चला आता भेटू आपण तिकडे. अशी बो काय चाललंय काय नाही. अरे बघा इकडे तशी पप्पाने आता भुसा लावलेला. हे बघा दिसतंय का तशी? हे तशी असं वाटतं लागले लागले वाटतं. नाही पुरं असेल नाही तर पुढं बघा. का भुसा चेक केला पण काहीच नाही अजून. बघू आता. तशी तर निघत असं या करीत होता, हिसका मारीत होता, पण काही दिसत नाही. हे बघा हे सफेद सफेद दिसतं का? पप्पा घेतला जमा करीत. आता आम्ही तिकडे खाली जातो. खाली आहेत भरपूर जण. गोमाता किती पाणी वाहतो. आम्ही पूर्ण भुसा चेक केला पण आम्हाला दिसली नाही. आता बघितली तर आहे. ही बघा कशी करवाली लागले रट्टेस. बघ कशी दिसतं का तुम्हाला? बघा नीटा, नाही तर जायच्या हातातल्या. तर ही बघा कशी करवाली. पपाई डबल घेतला <laughs> टाकाला तर लागली ना, नाही तर लागत होती म्हणून कारलेला. पण आता भेटले तर मग आता ठेवायचा परत. बघ कशी भेटली मस्तपैकी. सकाळी सकाळी बोनी झालेली आहे. ए पळू नको ग. कसा काम रट्टेस ना, गाबोलीन भरली असेल मस्तपैकी दणदणीत. आ आव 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 काय करते मग, कशी आव आव करते. इथं लागल्या का मोठा आहेस का बसते जोरानेच का मारत.
आये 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 आये, लागली लागली. इथं एक भुसा लावले असा, यो एक भुसा लावले. याला दोन तीन लागलं, ये बघ दोन तीन लागलं गचागच.
याला याला फिट लागले, याखा भरेल आता,
इथं पण इथं
याखा भरेल.
इकडं बे का बघ कशी उड्या मारते. बघ बघ बघ, करवाली करवाली लागली ना करवाली. बघ कशी काम. आमका याला बारके पण लागलं, बारक्या भुशाला. काम फिट आहे का? जाम वलगण आले, तिकडं पण लागले तेव्हा तिकडं डबल इथं पण लागले इथंशी. आता पप्पा घेतले कारीत, एक कारला, आता दुसरा घेतले कारला. बा फेकला बघ कुठे गेला, कुठे गेला रे? यो बाक यो बाक, बारीस आहे बारीसा. झाले मस्त की दोन तीन आले. बघा इथंशी लागले आता, गुचक्या देते. बघू आता किती मोठी आहे. एवढी आहेस का? तो भुसा पण आहे तिथं अशीच आहे का? खरं इकडं आहे का? एवढं आहेस का? मारलं ना, गेली कुठे मग? फसवला का काय? <laughs> फसून गेली. लागली लागली मोठी मोठी बा. इथं इथं इथं.
इथं लागली.
हाय गाईज, तर आम्ही आलेलो आहे आता वलगणीला. हे बघा मस्त पैकी पाच लागलेले आहेत. देत दनादन या मग वलगणीला मास खायला दणदणीत.
चालू.
गाईज तर आता भरपूर झालं मास. तर आता आम्ही बघा भुसा घेतलाय गुंडाला. आता आम्ही गुंडलतो. पप्पांना पण जायचंय ना, मला पण कामाला जायचंय. साडे नऊ झालेत, दहा वाजता कामाला जायचंय. चला आता हे बघा भेटले तसा. कुठे गेला ना? हे बघा इथं ठेवल्यात पाण्यात मस्त पैकी. बघ दणकेच भेटल्या आणि दणकेच. हे बघ बघ कशा करवाल्या, नुसत्या करवाल्या. हा, याच्या नाही ना अजून. एक पक्की लबार आहे ना, म्हणून तिला कारीत नाही, लगेच पलते. बारीक पण आहेत ना, मोठं पण आहे हो, बारका मल्या पण आहे वाटते नाही. दंडावणी भारी मासत. या मग जेवाला, पण आज गुरुवार आहे, मी नाही खाणार. मी चाललो घरी, कारण पप्पांना पण जायचं, मला पण जायचं कामाला, म्हणून आता चाललो घरी. भेटलेत भाजीपुरती, जेवढे भेटले तेवढे भरपूर झाले. चला आता भेटू डायरेक्ट घरी गेल्यावर. आता मासं दाखवीन तुम्हाला घरी गेल्यावर. तर हे बघा, मासे घेऊन आलो आम्ही आता घरी. आईन चालले, आईचं काम कपडे धुवाचा. बघा आता मासं काढतो मी, मस्तपैकी आहेत बघा.
मासं घेऊन आले.
हे बघा कशा करवाल्या.
पाच करवाले आणल्या.
हा.
अरे आणलंय ना.